नागपूर शहरातून एक महत्त्वाची बातमी. सदर पोलीस स्टेशन हद्दीत गेल्या 2 महिन्यात हरवलेल्या आणि चोरीला गेलेल्या तब्बल 65 मोबाईल फोन पोलिसांनी शोधून काढले आहेत. विशेष म्हणजे काही मोबाईल राज्याबाहेर गेलेले असतानाही तांत्रिक तपासाच्या मदतीने ते परत मिळवण्यात आले आहेत. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
सदर पोलीस स्टेशन नागपूर येथे दाखल झालेल्या हरवलेल्या आणि चोरीच्या मोबाईल प्रकरणांचा सखोल तपास करण्यात आला. या कार्यवाहीत एकूण 65 मोबाईल फोन रिकव्हर करण्यात आले. यातील काही मोबाईल पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये वापरात असल्याचे आढळून आले. तांत्रिक विश्लेषण आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे तपास पथकाने हे मोबाईल परत मिळविले आणि या मोहिमेत पोलीस कॉन्स्टेबल अंकित ठाकरे यांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. मोबाईल शोधण्यासाठी CEIR म्हणजे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर या पोर्टलचा प्रभावी वापर करण्यात आला. हे पोर्टल भारत सरकारच्या दूरसंचार विभागाअंतर्गत कार्यरत आहे. चोरीला गेलेल्या मोबाईलमध्ये इतर सिम कार्ड वापरले गेले तर त्याची माहिती CEIR प्रणालीद्वारे पोलिसांना मिळते आणि त्या आधारे संबंधित मोबाईलचा मागोवा घेता येतो. मोबाईल हरविल्यास किंवा चोरीला गेल्यास नागरिकांनी तात्काळ सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवावी तसेच CEIR पोर्टलवर माहिती भरावी असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.
सर्वात प्रथम आपल्याला याबद्दल माहिती देतो की सदर पोलीस स्टेशनकडे मागील 2 महिन्यामधील कारवाई आहे. एकंदरीत जे हरवले गेलेले किंवा चोरी गेलेले जे मोबाईल रजिस्टर होतात त्यापैकी सध्या 65 मोबाईल आपण रिकवर केलेले आहेत. सर्व मोबाईलची किंमत अंदाजे 11.5 लाख रुपयाच्या दरम्यान आहे. यातील मोबाईल आपण राज्यातून तसेच पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड अशा परराज्यात देखील गेलेले मोबाईल सदर पोलीस स्टेशनकडील तपास पथक यांनी रिकवर केलेले आहेत. यामध्ये पोलीस स्टेशनकडील तपास पथकामधील PSI Ghogre साहेब, त्याचबरोबर head constable Ashish Bhal, ASI Durgesh Thakur, head constable Mohan Singh Thakur, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं कार्य याच्यामध्ये केलेलं आहे आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल अंकित ठाकरे, जे संपूर्ण याची जबाबदारी सांभाळतात. त्याचबरोबर त्यांना मदतीला PC police constable Balaji आणि पोलीस कॉन्स्टेबल आशिष जाधव यांच्या पथकांनी कामगिरी केलेली आहे. आणि यासाठी आम्हाला परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त श्री नित्यानंद झा सर, त्याचबरोबर सदर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुहास जगताप सर यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी केलेली आहे. या संदर्भात अधिक आणखी माहिती सांगायचं म्हणजे आपल्याकडे आपला ज्यावेळेस मोबाईल चोरीला जातो किंवा घाळ होतो किंवा हरवला जातो, त्यावेळेस प्रत्येक मोबाईल धारकाने या संदर्भात आपली तक्रार पोलीस स्टेशनला नोंदवली पाहिजे. कारण यामध्ये CEIR नावाचं एक पोर्टल आहे, जे की भारत सरकारच्या डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन यांच्या अंतर्गत चालवलं जाते. या पोर्टलचा अर्थ आहे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर. त्याचा उद्देश हा सरकारने सांगितलेला आहे की जो कुठला मोबाईल चोरीला जाईल किंवा हरवला जाईल तो मोबाईल या पोर्टलमधून ब्लॉक केला जातो आणि कुठल्याही नेटवर्कवर तो मोबाईल नंतर वापरला जात नाही. परंतु त्या मोबाईलमध्ये जर आपल्या सिम व्यतिरिक्त इतर कुठलं सिम इन्सर्ट झालं तर त्याची बाबत आम्हाला पोलीस स्टेशनच्या पोर्टलवर तर त्याची माहिती मिळते. त्या अनुषंगाने आम्ही तो मोबाईल ज्या ठिकाणी वापरला जात आहे त्याच्याबद्दल ट्रेस करून राज्यातून तसेच परराज्यातून वेगवेगळे पथक पाठवून ते मोबाईल रिकवर करत असतो. तर पोलीस प्रशासनातर्फे सर्वांना आव्हान आहे, आपला ज्यावेळेस मोबाईल चोरीला जाईल किंवा हरवला जाईल, गहाळ होईल, त्याची तात्काळ पोलीस स्टेशनला तक्रार द्या. आणि या पोर्टलमध्ये स्वतः कंप्लेनंटसुद्धा आपलं मोबाईलची चोरी किंवा गहाळ झालेली गोष्ट डिटेल्स नोंदवू शकतात. जर आपल्याला आपल्या पोर्टलवर जाऊन नोंदवता येत नसेल तर पोलीस स्टेशनला येऊन पोलीस स्टेशनच्या पोर्टलच्या माध्यमातून ह्या गोष्टी नोंदवल्या जातात. सर्वात महत्त्वाचा वापर याचा जो केला आहे तो हरवलेला किंवा चोरीला गेलेला मोबाईल परत मिळण्यासाठी, ब्लॉक करण्यासाठी आणि अनब्लॉक करण्यासाठी याकरता याचा वापर पोर्टलचा होतो. तर याच्यामध्ये आपण या पोर्टलच्या माध्यमातून जास्तीत जास्त मोबाईल रिकवर करण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याप्रमाणे ह्या महिन्यामध्ये आपल्याला अशी कामगिरी करता आली आहे.
तांत्रिक साधनांचा प्रभावी वापर आणि नागरिकांच्या सहकार्यामुळे 65 मोबाईल परत मिळवण्यात पोलिसांना यश आलं आहे. मोबाईल हरवल्यास त्वरित तक्रार नोंदविणे अत्यंत आवश्यक असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.